नमस्कार, मी सचिन वळकुंडे. आपल्या तालुक्याच्या सामाजिक, राजकीय आणि भौगोलिक घडामोडी या चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत Indapur तालुक्याचा मॅप व त्याचप्रकारे Indapur तालुक्याचे पोलिंग स्टेशन.
हा आहे Indapur तालुक्याचा मॅप. या लगत पाहत पाहणार आहोत आपण. या शेजारी आहे दौंड तालुका, पुन्हा आहे बॉर्डरला पूर्ण सोलापूर जिल्हा. त्याचप्रकारे इथं दुसऱ्या साईडला आहे सातारा जिल्हा, त्यानंतर सोलापूर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर इकडं आहे बारामती तालुका. हे असे सीमा लगत तालुके आणि जिल्हे आपणा Indapur तालुक्यात आहेत. हे बघा, मेन गावं आहे तिथं. Indapur झालं, शेलगाव झालं, अशी गावं आपल्याला तालुक्यात दिसतात. या तालुक्याचा नकाशा बॉर्डर आहे. Indapur तालुक्यामध्ये तीनशे सदतीस पोलिंग स्टेशन आहेत, ते आपण पाहू. भिगवण गावठाण, भिगवण स्टेशन, तक्रारवाडी, मदनवाडी, त्याचप्रकारे डिकसळ, बंडगरवाडी, वीरवाडी, माळीवस्ती, शेटफळ, पिंपळे, बंडगरवाडी, काळेवाडी, पळसदेव, अगोती, चांडगाव, गांजेवळण, कळशी, शिंदेवस्ती, भादलवाडी, पोंदवडी, लामजेवाडी, निरगुडे, म्हसोबाचीवाडी, वायसेवाडी, अकोले, बांडेवाडी, लोणी देवकर, वरकुटे बुद्रुक, बोराटवाडी, न्हावी, रुई, गोसावी, कळस, शिंदेवाडी, काझड, निंबोडी, बिरंगुडवाडी, थोरातवाडी, व्याहळी, गलंडवाडी, माळवाडी, कांदलगाव, सरडेवाडी, सरडेवाडी, Indapur. त्याचप्रकारे गोखळी, तरंगवाडी, तरंगवाडी, शे शेळगाव बोरी, संसर, भवानीनगर, सप्पळवाडी, हिंगणेवाडी, तावशी, बेलवडी, कर्दनवाडी, लासुर्णे, अंथुर्णे जंक्शन, भरणेवाडी, हगारवाडी, गोतोंडी, कचरवाडी, निमगाव केतकी, झगडेवाडी, विठ्ठलवाडी, गलनवाडी, तरटगाव, हिंगणगाव, बाबुळगाव, बेडशिंगे, वडापुरी, वरकुटे खुर्द, वरकुटे खुर्द, शिरसटवाडी, कडववाडी, परिटवाडी, उद्धट, घोलपावडी, मानकरवाडी, वालचंदनगर, पिटकेश्वर, पंधरवडी, अवसरी, भांडगाव, सुरवड, शेटफळ, काटी, सराफवाडी, घोरपडवाडी, कळंब, कुरवली, चिखली, निमसाखर, निरवांगी, जाधववाडी, बोडणी, रेडणी, खोरोची, बोरावडी, चकाटी, पिठेवाडी, बावडा, गणेशवाडी, पिंपरी, टन्नू, गिरवी, ओझरे, गोंदी, निरनिमगाव, कचरवाडी, सरटी.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.